नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील धडा तिसरा आम्हालाही हवाय मोबाईल यावरील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला आहे अ, थोडक्यात उत्तरे द्या. त्यामधील पहिलं आहे पाणी कशासाठी साठवायचे. आता याचं उत्तर पाहूया. पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. दुसरं, पाण्याचा मानवासह सर्व सजीव वापर करतात. तिसरं आहे आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते व आपल्याकडे पाऊस केवळ तीन ते चार महिने असतो. आणि चौथं आहे पाणी साठवून न ठेवल्यास आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवायचे. हे आहे आपलं थोडक्यात उत्तर. ते अशा प्रकारे व्यवस्थित लिहायचं आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? याचं उत्तर आहे पारंपरिक पद्धतीत घरात किंवा वाड्याबाहेरील अंगणात कमी घेराचे आड खणले जात असत. दुसरं, या आडांना वर्षभर पाणी असे. आडात पोहरा टाकून त्यातून पिण्यासाठी पाणी काढले जात असे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत घरात पाणी साठवत असत. हा होता आपला दुसरा प्रश्न. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. तिसरा प्रश्न आहे धरण कशावर बांधतात? याचं उत्तर आहे धरण नदीवर बांधतात. आता पाहूया प्रश्न चौथा. पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्याल? याचं उत्तर पाहूया. आंघोळ करताना, दात घासताना पाण्याची विनाकारण नासाडी न करणे. दुसरं आहे माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. आणि तिसरी काळजी कोणती आहे? घरातील किंवा शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयीची माहिती ताबडतोब पालकांना किंवा शिक्षकांना देणे. आता पाहूया पुढचा प्रश्न पाचवा. पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? याचं उत्तर पाहूया. पाण्याची गुणवत्ता म्हणजेच दर्जा घसरणे म्हणजे पाण्याचे प्रदूषण होय. सांडपाणी, कारखान्यातील सांडपाणी, टाकाऊ व दूषित पदार्थ पाण्यात मिसळले गेल्यास पाण्याचे प्रदूषण होते. आता प्रश्न आ पाहूया. पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा. त्यासाठी काय करता येईल ते सुचवा. आता पाहूया उत्तर. पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी साठवून ठेवण्यासाठी पुढील उपाय सुचवता येतील. पहिला उपाय आहे घरातील मोठी भांडी पाण्याने भरून ठेवणे व साठवलेल्या पाण्याचा काटकसरीने वापर करणे. आणि दुसरा आहे परिसरात हौद, विहीर, तलाव बांधणे. हे आहे आपलं पाणी टंचाई कमी करण्यासाठीचे उपाय. आता ई पाहूया. पाण्याच्या काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात?
याचं उत्तर आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी मी पुढील सवयी स्वतःला लावून घेईल. पहिली आहे, आंघोळ करताना, दात घासताना पाण्याची विनाकारण नासाडी न करणे. दुसरी सवय आहे, माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. आणि तिसरं आहे, घरातील किंवा शाळेतील एखादा नळ किंवा माठ गळत असल्यास त्याविषयीची माहिती ताबडतोब पालकांना किंवा शिक्षकांना देणे. हे होतं याचं उत्तर. आता आपण येथेच थांबूया. या धड्यावरती आपण हे प्रश्न लिहू शकता. परत भेटू पुढील स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.